तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत मुरबाडला. माझ्या मित्राच्या बहिणीची हल्दी आहे, तिथं त्यांनी बोलावलं आहे. आता मी आणि सूरज, म्हणजे आता आम्ही दोघंच आहोत, तुम्ही बघू शकता. <laughs> आम्ही दोघंच चाललोय. आता इथून आम्ही म्हणजे मित्र येणार आहेत, ते उद्या येणार आहेत आणि आता आम्ही चाललोय स्टेशनला, आयुर्वेद स्टेशनला. तर तुम्हाला तिथं जाऊन भेटतो, तोपर्यंत काळजी घ्या. बाय. मित्रांनो, आता आलोय ठाण्याला. इथं कसाऱ्याची गाडी आहे 3ची, तर बघू शकता तुम्ही इथं खूप गर्दी आहे. आणि आता ही गावची ट्रेन चालली आहे. तर आता मी तुम्हाला ट्रेनमध्ये बसतो आणि तिथं गेल्यावर भेटतो, तोपर्यंत काळजी घ्या. तर मित्रांनो, आता मी कल्याणला पोचलोय आणि मगाशी भरपूर एक मोठी गंमत झाली. आम्ही ठाण्यावरून चढलो फर्स्ट क्लासमध्ये आणि दिव्याला TC भेटला. तर आम्ही काही TCच्या हाताला लागलो ना, आम्ही पळून गेलो. नंतर दिव्याला उतरून आम्ही तिकीट काढली आणि आता आम्ही कल्याणला पोचलोय. तर आता आम्हाला मुरबाडला जायचं आहे, ते कसं जायचं माहीत नाही. आता त्या मित्राला फोन केला, आता पुढे जातो आणि तुम्हाला भेटतो. तर कल्याण स्टेशन बघा तुम्ही, आम्ही इथे पोचलोय. इथे सूरज फोनवर बोलतोय मित्रासोबत. आता बघूया, आता बोलतोय बसनी ये. आता बघूया कसं काय ते, तुम्हाला पुढे जाऊन भेटतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं आम्ही मुरबाडला आलो आहे. सेम गावासारखं वाटतंय, सेम एसट्या बिष्ट्या इथं. इथं बस नाही चालत, इथं फक्त ST असते. आणि इथे सूरज माझ्यासोबत पुढे चालतोय आणि बघू शकता आता आम्ही एक एक समोसा खाल्लाय. तर बघूया, प्रथमेशची वाट बघतोय. तर पुढे भेटतो तुम्हाला, तोपर्यंत काळजी घ्या. मी इथं मुरबाडला आलो आणि इथं प्रथमेश भेटलाय. ह्याच्याच बहिणीची हालत आहे. आता आम्हाला घरी येऊन जाल आणि आज बघूया, आज हल्दीला जाम मजा येणार आहे. आता बघूया, घरी जाऊया त्याच्या आणि हल्दीची तयारी बघूया कशी चालली. तोपर्यंत काळजी घ्या. पुढे तर मित्रांनो, आता मी प्रथमेशच्या गावी आलोय आणि आता आम्ही त्याच्या हल्दीला चाललोय, मी, सूरज आणि आता इथं आमचा नवरीचा भाऊ इकडे आहे, तो आम्हाला घ्यायला आलाय खास. आणि घरी हळद चालू असून सुद्धा इथं आता आम्हाला घ्यायला आलाय. तर बघू शकता गाव तुम्ही कसं आहे. आता बघू मस्तपैकी हळदीला नाचू बिचू आणि मजा करू. तर तुम्हाला पण मी तिथं जाऊन सगळं मंडप वगैरे दाखवतो. आता हे बघूया, पुढे भेटूया. तर आता आम्ही इथं पुढे तुम्ही बघू शकता हल्दी सुरू झाले वाटतं आणि बघू शकता तुम्ही डेकोरेशन. आता आतमध्ये बघू शकता डेकोरेशन वगैरे खूप भारी असं. आणि आता टाइम आहे, आता बँजो वगैरे वाजा चालू झालाय. तर आता मी तुम्हाला पुढे भेटतो, तोपर्यंत काळजी घ्या. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं पोरं पोरी जाम मजा करतात, नाचतात वगैरे, गाणं वगैरे, बँजो वगैरे लावलेले आहेत मित्रांनो. बघा, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मजा करतात. हळदीला हीच मजा असते मित्रांनो गावच्या साईडला. आणि आता भरपूर मजा करतात मित्रांनो, कसे नाचतात बघा पोरं पोरी, फुल एन्जॉय करतात. आता बघा तुम्ही.
मित्रांनो, आता आम्ही सकाळ झाले आणि आज दुसरा दिवस उजळला लग्नाचा आणि आता सगळी तयारी वगैरे चालली आणि आमचे मित्र पण आलेत इथे. सुमित आणि यश इथे आहे, तुम्ही बघू शकता. आणि संकेत आणि समाधान पण आले, ते बाहेर गेलेत. तर खूप अशी चांगली सोय आहे, मस्त. आम्ही चाय बी नाश्ता वगैरे केलाय आणि आता आम्ही असंच फिरतोय गावात. काय काम धंदा नाही म्हणून आम्हाला, आम्ही असंच फिरतोय. हे लोकांना काय. तर आता आम्ही पुढे भेटतो, त्या देवळात जातो, पाया बिया पडतो आणि येतो. तोपर्यंत काळजी घ्या. इथं मंदिरात आलोय, प्रथमेशच्या गावाचं जे मंदिर आहे ना तिथं आलोय आम्ही. तुम्ही बघू शकता, यश वगैरे पाया पडतोय, पोरगी मागते देवाकडं. बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत, विठ्ठल रुक्मिणीचं देऊळ आहे, हा, बघू शकता.
देना तेरा वीडियो नहीं है ब्लॉग में. जा तू पैर पकड़, हाँ, पाय पड.
नाही रे, नाही ते. इथं दोन पोरं पबजी खेळत बसलेत. लग्न आहे इकडे, लग्नाला आलेत आणि यांचे कामधंदा बघा. लग्नाला बसायचं नाही, पबजी खेळायला आले तिथं.
अरे काय 11चं लग्न होतं.
तर बघू शकता तुम्ही, उपट सुंबेवाने आले तिथं या टाकीजवळ. कुठे गेली टाकी? हा दिसते काय आज? तर मित्रांनो, आता मंगलाष्टकाला सुरुवात झाली आणि नंतर थोड्या वेळात लग्न संपन्न होईल आणि थोड्याच वेळात आता आम्ही जेवायला जाऊ. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. बाय. तर मित्रांनो, आता लग्न वगैरे झालंय सर्व, आता आम्ही घरी चाललो आपल्या आपल्या. आता इथं बाकीची पण पोरं आहेत, तुम्ही बघू शकता. टोटल पोरं बघू शकता तुम्ही. आता आम्ही सर्व घरी चालले. संकेत इथं आयुर्वेदचा एकदम चॉकलेट बॉय या ठिकाणी आपल्या समोर आहे आणि आता आम्ही घरी चाललोय. आता लय लांबचा प्रवास आहे, तुम्हाला पुढे भेटतो, नाहीतर मग बघू काय काय होईल. गावाची फिलिंग आहे, जाता जाता भेटले.
तुम्ही बघू शकता, जागा नाही म्हणून लोक दरवाजाजवळ बसलेत. बघा, समाधान पुढे बसलाय आणि हे संकेत वगैरे इथे बसलेत दरवाजाजवळ. हे दरवाजा आहे, ब्रेक दाबला की गेले पुढं. होय सुमित, कैसा लग रहा है?
जबरदस्त भाई, मजे आ रहे.
तर मित्रांनो, आता मी घरी आलोय आणि आता खूप थकलोय आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा आली हळदीला आणि लग्नाला. तर आता खूप थकलो ट्रॅव्हलिंग करून, ट्रेनमध्ये बसमध्ये 2 तासाचा प्रवास करून आता घरी आलोय. आता जरा फ्रेश वगैरे होतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये नक्की कॉमेंट करा आणि मला नक्की सांगा व्हिडिओ कसा आहे तो. तोपर्यंत नेक्स्ट ब्लॉगपर्यंत काळजी घ्या. Bye bye.